मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवधर्म समन्वयक नेताजी गोरे, सिद्धेश्वर मंदिर मुख्य पुजारी राजशेखर हिरे अब्बू, शीख समुदायाचे ज्ञानी रमेश सिंग, फर्स्ट चर्चचे सुपर्णकुमार हुईघाटे, खादिमुल उजाचे सदर हाजी उस्मान शेख या धर्मगुरूंच्या उपस्थितीत माजी आमदार नरसिंग मेंगजी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात सहा पोलीस आयुक्त माननीय पोमन हे मार्ग सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय पोमन हे मार्गदर्शन करत होते. सर्व मानवजात आपल्या उत्क्रांतीत आचार, विचार, आहार, प्रार्थना, दैवत व अन्य बाबी बदलत गेले. यातूनच धर्म, जात, पंथ निर्माण झाले. सर्व धर्मांचा आदर करत आपण आपल्या शहराची, देशाची एकात्मता वाढीस लावावी. यातूनच समृद्धता निर्माण होते. हे काम गेली अनेक वर्षे छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान करत आहेत. आज अशा निरपेक्ष समाजसेवकांची गरज आहे, असे मत सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमात दुष्काळी भागातील प्रयोगशील शेतकरी दादासाहेब खिलारे बीड, अशफाक मुजावर अक्कलकोट, बाबासाहेब बिराजदार केसर जवळगा, विजय पाटील बार्शी, देवराज सावळगी सोलापूर यांचा सन्मान माजी मंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला.